नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. नमस्कार, प्रियाज कुकिंगमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे Ranbhaji, बांबूची भाजी. अगदी रानावनात किंवा मग जिथे जंगल असते अशा प्रदेशात मिळणारी ही बांबूची भाजी चवीला अप्रतिम लागते. हीच भाजी तुम्ही चिकनच्या भाजीमध्ये सुद्धा घालून करू शकता. तसंच या भाजीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, विटॅमिन्स अनेक प्रकारचे असतात. तसेच पचनासाठी चांगली असते, फायबर मोठ्या प्रमाणात असते. बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी ही भाजी फायदेशीर आहे. तसेच रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदयासाठी चांगली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स या भाजीमध्ये उपलब्ध असतात. फक्त या भाजीची प्रोसेस वेगळी आहे करण्याची. ही भाजी नेहमीच्या भाजीप्रमाणेच करतात, पण शिजवणे खूप आवश्यक आहे ह्या भाजीला. व्हिडिओ पूर्ण सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वरून थोडी कोथिंबीर, अगदी अफलातून चवीची ही Ranbhaji, बांबूच्या कोंबांची भाजी. खरं तर माझ्या घरापासनं अगदी हाकेच्या अंतरावर हे येऊरचं जंगल आहे. या येऊरच्या जंगलामध्ये या वेगळ्या वेगळ्या रानभाज्या मिळतात, तिथनंच मी आणते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. ही आहे बांबूची भाजी. bamboo आहे, अगदी हिल ठिकाणी किंवा जंगलामध्ये अशा प्रकारे मिळतात. मोठा bamboo असतो, त्याचे हे कट करून पीसेस केलेले आहेत. पुढे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बांबूची भाजी कुणी किसून घेतात, तर मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. कच्चे बांबूचे कोंब खाण्याआधी चांगले शिजवणे गरजेचे आहे, कारण त्यात नैसर्गिक सायझोनिक ग्लायकोसाइड असतो, जो सायनाइड मध्ये रूपांतरित होऊ शकतो. त्यामुळे अगदी आपण व्यवस्थित याला शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, कारण कुठल्याही रानभाज्या करण्याच्या आधी स्वच्छ धुवाव्या लागतात. एरवी तर आपण भाज्या धुतोच, पण पालेभाजी किंवा ही भाजी धुताना विशेष काळजी घ्यावी लागते, कारण ऋतूनुसार तर ही भाजी खाल्ल्याच जातात, पण काही असे पदार्थ असतात की त्याचे थोडे साईड इफेक्ट पण असतात. त्यामुळे आपण स्वच्छ करून व्यवस्थित स्वच्छ केली तर बाधत नाही किंवा आपल्याला इतर आजार होण्याची शक्यता फार कमी असते. व्यवस्थित धुवून घेऊयात 2 ते 3 पाण्याने. 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आपण याला नुसतेच गरम पाण्यामध्ये उकळून न घेता कुकरला लावून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कारण मी आधीच म्हटलं होतं की यात नैसर्गिक सायनोजेनिक ग्लायकोसाइड हे रसायन असतं आणि जो म्हणजे कमी शिजल्यामुळे सायनाइडमध्ये रूपांतरित होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित याला शिजवून घेणे गरजेचं आहे. मी कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. यात पाणी घालून घेऊया. अगदी आपल्याला खूप घालायचं नाही आहे, पण भाजी बुडेल इतपत तरी घालायचं आहे. आणि 3 ते 4 शिट्ट्या मी होऊ देणार आहे कुकरच्या. तुम्हाला तसं करायचं नसेल तर बारीक चिरून किंवा किसून तुम्ही एका पातेल्यामध्ये उकळत ठेवू शकता 15 ते 20 मिनिटांसाठी. कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरचं झाकण मी लावून घेतलेले आहे. 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत आपल्याला ही भाजी आपल्याला सुकी न बनवता जरा ग्रेव्ही बनवायची आहे. कारण मी 2 प्रकारच्या भाज्या ट्राय केल्या होत्या, एक सुकी आणि आपण कांदा खोबऱ्याचं वाटण लावून किंवा मसाला लावून भाजी करतो, पण ग्रेव्हीची भाजी मला जास्त चवीला चांगली वाटली, त्यामुळे मी तुम्हाला त्या तशाच पद्धतीची भाजी दाखवत आहे. किंवा तुम्ही मग ड्राय सुद्धा भाजी करू शकता. कुकर मी दुसऱ्या गॅसवर ठेवून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण हे सुकं खोबरं भाजून घेऊया किंवा तुम्ही ओलं सुद्धा यूज करू शकता. आणि सोबतच आपल्याला कांदा सुद्धा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला खूप छान चव येते. 3 शिट्ट्या झाल्या आहेत. परत मी 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. याचे आपण छोटे तुकडे करून घेऊयात आणि आपल्याला याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण सुरुवातीला खोबरंच बारीक करून घेणार आहोत, कारण एकत्र घातलं तर खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही. खोबरं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा, त्यानंतर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या आणि थोडं आलं घेतलेलं आहे, 2 चमचे जिरे, याचं सुद्धा आपण एक वाटण तयार करून घेऊया. वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. कुकरच्या मी 4 ते 5 शिट्ट्या केल्या होत्या. त्यानंतर थंड होऊ देऊन कुकर उघडून बघितलं, थोडं मला कच्चं वाटत होतं, त्यामुळे परत 3 ते 4 शिट्ट्या होऊ दिला. एकंदरीत मी 7 ते 8 शिट्ट्या केलेल्या आहेत, कारण हे व्यवस्थित शिजायला हवं. त्यानंतर याचं आपण पाणी काढून घेणार आहोत. याचा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आणि भाजी सुद्धा आपल्याला व्यवस्थित पिळून घालायची आहे. परत मी यावर थंड पाणी घालते आहे थंड व्हायला. आता बघू शकता अगदी हाताने सुद्धा तुटते आहे, तेव्हा ते कच्चं होतं. बरेच लोक बांबूला चिकनच्या भाजीमध्ये सुद्धा घालतात, चवीला अप्रतिम लागते. याला आपल्याला हाताने असं पिळून घ्यायचं आहे. याचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. पाणी न ठेवताच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी गरम होतं त्यामुळे थंड पाणी घालून घेतलं होतं मी. नंतर हे सुद्धा तुम्हाला यानंतर कुठल्या रानभाजीचा व्हिडिओ हवा आहे नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत. भाजी फोडणी घालून घेऊया. मी इथे एक कढई घेतलेली आहे. 3 ते 4 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापलेलं आहे.
अर्धा चमचा मोहरी. मोहरीने डान्स करायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर कांदा एक बारीक चिरलेला, थोडी जास्त कोथिंबीर. कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत परतवून घेऊया. वाटण घालून घेऊया. मोठे 2 चमचे एकत्रित मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यातच मी गरम मसाला घालून घेत आहे 2 ते 3 चमचे. 2 चमचे मी छोट्या चमच्याने अगदी गरम मसाला घालून घेतलेला आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. मसाल्याला कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. त्यानंतर यात आपण 2 चमचे लाल तिखट घालून घेऊया, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धने पावडर, त्यानंतर मीठ चवीनुसार एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. यातच मी थोडं गरम पाणी घालते आहे. व्यवस्थित परत 3 ते 4 मिनिटं हा मसाला शिजू देणार आहोत. परत याला कडेने तेल सुटतं आणि चवीला अशा पद्धतीने केलं तर चवीला अप्रतिम लागते भाजी. व्यवस्थित कडेने तेल सुटायला लागला आहे. त्यानंतर जो बाम्बू आपण उकळून घेतला होता, बाम्बूचे पीसेस, ते आत घालून घेऊया आणि एकत्रित मिक्स करून घेऊयात. यावर मी झाकण ठेवून घेते आहे. अगदी चिकन सारखं दिसते आहे, व्हेज असेल तरी. यावर झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू देऊया. 10 मिनिटानंतर चेक करून बघूया. वाव, मस्त. यातच आपण पाणी घालून घेऊयात, तेही गरम, 1 ते 1.5 ग्लास. परत मी थोडं पाणी घालून घेते आहे. परत आपण 10 मिनिटं शिजू देऊया, म्हणजे ग्रेव्हीला पण छान चव येईल आणि बाम्बूला सुद्धा, बाम्बूंच्या कोंबांना सुद्धा. लो फ्लेमवर मी 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. 10 मिनिटानंतर चेक करून बघूया. वाव, मस्त. तवंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि भाजी सुद्धा अप्रतिम दिसते आहे. प्लेटिंग करून घेऊया. चिकनच्या भाजीला तोडीस तोड आपली ही Ranbhaji तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.